बघा, 5000 गुणिला 10चा घात वजा 5. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतोच हा विश्वास. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. हे वारंवार सांगणं यासाठी की माझी थोडीशी दगदग वाचवा. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. आता हा प्रश्न सोडवत असताना घ्यायची विशेष काळजी अशी की इथं 10चा घात वजा 5 सांगितला, हे मूळ घात रेसिप्रोकल स्वरूपात मांडावे लागतात. ही रेसिप्रोकल मांडणी म्हणजे काय सर? तर व्युत्क्रम स्वरूपात मांडणी. जसं की 1 छेद 10चा घात 5 हा घात वजा असलेला इथं अधिक स्वरूपात मांडला जातो व्युत्क्रम पद्धतीनं. मग हा झालेला बदल जर टिपला आणि ही नवी मांडणी जर आम्ही केली तर 1 छेद 10चा घात 5 मात्र धन. मग आता 5000 गुणिला 1 छेद 10चा घात 5 याचा अर्थ 10चा 5 वेळा गुणाकार असा होतो. मग आता 5000 गुणिला 1 छेद हा संबंध गुणाकार 1 लाख एवढा येतो पोरांनो, लक्ष. मग आता या 3 शून्यासाठी हे 3 शून्य घालवा, 5 आणि 1 यांचा गुणाकार 5, 5 1 5, छेदस्थानी 100 उरतात. आता हा भाग जातो कसा, तर छेदस्थानी एकावर 2 शून्य आहेत म्हणून 2 घरं सोडून दशांश चिन्ह, एक घर 5चं दुसरं घर शून्यचं घ्या, इथं दशांश चिन्ह द्या, इकडं शून्य घेण्याची मुभा स्वातंत्र्य तुम्हाला आहे. मग प्रश्नाचं उत्तर काय, तर 0.05. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच जर तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर तुमच्यासमोर निमित्त म्हणून उभे. निमित्त म्हणून हा वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. या लेकरांचं संघटन करण्यापाठीमागचा उद्देश असा की विविध जिल्ह्यातील मुलं म्हणजे विविध प्रश्नपत्रिका, अर्थात विविध प्रश्नांचा सराव अंगी वेगळीच बळकटी, आत्मविश्वास निर्माण करण्यास कारणीभूत ठरत असतो आणि यशासाठी ह्या सगळ्या गोष्टी आवश्यक असतात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. दशांश, अपूर्णांक किंवा वर्गमूळ, घनमुळावरील क्रिया तसेच घातांक ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.